शहादा तालुक्यातील सहकार प्रकल्प उभारणीमध्ये प्रत्येक शेतकरी कुटुंबाच्या रक्ताचा थेंब आहे. बंद पडलेली सूतगिरणी सुरू करण्यासाठी अथक परिश्रम करावे लागणार आहेत. प्रकल्पाचे जवळपास शंभर कोटीचे देणे आहे, परंतु शेतकऱ्यांच्या थकीत देण्याविषयी सत्ताधारी बोलत नाही. मूळ मुद्दा सोडून विरोधकांना बदनाम करण्याचे षडयंत्र राबवले जात आहे. मतदारांनी एक हाती सत्ता दिल्यास सूतगिरणी सुरू करण्याची जबाबदारी स्वीकारायला तयार आहे. शेतकऱ्यांचे सूतगिरणीकडे बाकी असलेले पैसे अग्रक्रमाने देणार. कितीही दरवाजे लावले, हुकुमशाही केली तरीही सभासदांनी ठरविल्यास बदल निश्चितपणे घडू शकतो, कारण लोकशाहीत मतदार हाच राजा असतो, असे प्रतिपादन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील यांनी केले. तालुक्यातील लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी शेतकरी सूतगिरणीची पंचवार्षिक निवडणुकीचा शेतकरी विकास पॅनलची संवाद सभा तिखोरा तालुका शहादा येथे झाली. त्यावेळी अभिजीत पाटील बोलत होते. यावेळी शहाद्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, डॉक्टर सुरेश नाईक, रमेश बापू पाटील, लक्ष्मण पाटील, डॉक्टर वसंत पाटील, उत्तम पाटील, दगडू पाटील आदींसह उमेदवार व अन्य मान्यवर उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.
लोकांना संधी दिली, एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा. आता आम्ही एकदा संधी मागतो. त्यांनी सांगितलं की पुष्पदंतेश्वरच्या साखर कारखान्यामध्ये मोतीलाल ताते मोळी टाकायला जातात तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांचा कैवार आला नाही का? अहो, मोतीलाल तात्यांचा शेअर जेव्हा तुम्ही हा काढला आणि त्यांना हद्दपार केलं तेव्हा तुम्ही कुठे गेला होता? तेव्हा तुम्हाला असं नाही वाटलं की विरोधातला एक आवाज जिवंत राहायला पाहिजे? मी तुम्हाला शब्द देतो, आम्हाला एकदा संधी द्या, तुमचं सभासदत्व आम्ही अबाधित ठेवू, तुम्हाला काढणार नाही आम्ही. आणि तुम्हाला काढलं तरी तुमच्या तीन पिढ्यांचे सभासद ऑलरेडी तिथं आहे, पुढचं मी बोलत नाही. तुम्हाला संधी दिलेली आहे. माझी आपल्या सगळ्यांना एकदा हा विनंती हीच असेल की संस्था, सहकारी संस्था खास करून चालवायची असतील तर त्याच्यामध्ये एक शिस्त असावी लागते. त्याच्यामध्ये वैयक्तिक लाभ कसा कमीत कमी होईल याचा विचार आणणं फार महत्वाचं असतं. वित्तीय शिस्त असणं फार महत्वाचं आहे. एकीकडे ते लोक म्हणतात आम्ही पिवळा कापूस घेतला, जळका ऊस घेतला, त्याचा ग्रेड काय होता, त्याचं बिल किती निघालं, हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. पण जर संस्था चालवायची असेल तर नफा तोटा हा विचार करावा लागतो. जर रुपयाची वस्तू त्यांनीच त्यांच्या तोंडून कबूल केलं की आम्ही रुपयाची वस्तू घेतली आणि ती सत्तर पैशामध्ये विकली आणि म्हणून शेतकऱ्यांचे पैसे बुडले, मग हा ये हुशार मग काय नाही बोलतो बाई, बाई, बाई.
मूळ मुद्दा हा आहे की यांना साधी टपरी चालू करण्याचा अनुभव नाही आहे, यांना फक्त बंद करण्याचा अनुभव आहे. मागे सुद्धा बोललो, फक्त माझ्या आजोबांनी काहीतरी चांगलं केलं, त्यांनी खूप कर्तृत्वान होते म्हणून मला सुद्धा निवडून द्या. हा जमाना मोदी है तो मुमकिनचा जमान्यामध्ये ते शक्य होत नाही.